लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पाल तालुका कराड येथील श्री खंडोबा म्हाळसा विवाह सोहळ्यासाठी प्रशासनाच्या सहकार्यानं पाल ग्रामपंचायत सज्ज झाले असून यात्रेकरिता करण्यात आलेल्या नियोजनाची अंतिम आढावा बैठक जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष सुरेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. महाराष्ट्रासह आंध्र, कर्नाटक राज्यातून लाखो भाविक पाल येथे यात्रेनिमित्त हजेरी लावतात. दरम्यान कालपासूनच पालनगरीत भाविकांची गर्दी होऊ लागली असून तारळी नदीचे वाळवंट दुकानांनी फुलले आहे. मंदिर परिसरात कालपासूनच भाविकांची गर्दी होऊ लागली आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीनं ठिकठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आले असून दर्शन मार्गासह विविध रस्त्यांवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान पालयात्रेनिमित्त पुरुष व महिलांच्या स्वच्छतागृहाची उभारणी करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण गावामध्ये ठिकठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. पालगावामध्ये पाचही बाजूने येणाऱ्या मार्गावर विशेष बाब म्हणून तब्बल 98 पोलची उभारणी करून स्ट्रीट लाईटची सोय भाविकांसाठी करण्यात आली आहे. खंडोबा देवाच्या मुख्य मिरवणूक मार्गावरील नदीवर कायमस्वरूपी पुलाची उभारणी करण्यात आली आहे. तसेच यात्रेला येणारे भाविक गावाच्या पश्चिमेला असणाऱ्या डोंगरावरील इंजाई देवीला जातात. त्या डोंगरावरील भगतवाडी मार्गासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून 5 कोटी रुपये मंजूर झाले असून ते काम लवकरच सुरू होणार आहे. या संदर्भात शुभेच्छा देताना पालगावचे शंकरकाका शेजवळ म्हणाले,
जय मल्हार. उद्या 11 जानेवारी 2025 शनिवार रोजी खंडोबा म्हाळसाकांताचा विवाह सोहळा पाल या नगरीमध्ये संपन्न होत आहे. हा विवाह सोहळा सायंकाळी ठीक गोरज मुहूर्तावर या ठिकाणी संपन्न होतो. मी एक पाल ग्रामस्थ तसेच योगेश्वर जनसेवा सामाजिक संस्था पाल व भारतीय जनता पार्टी कराड उत्तरच्या वतीने सर्व महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटकमधून जे भक्त भाविक या खंडोबा म्हाळसा विवाह सोहळ्यासाठी येतात त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आमचे सातारा जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी सन्माननीय धैर्यशीलदादा कदम, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे, तसेच भारतीय जनता पार्टी कराड महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चाचे सरचिटणीस रामकृष्ण व्यथा साहेब व भारतीय जनता पार्टी कराड उत्तरचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी येणाऱ्या सर्व भक्त भाविकांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या यात्रेमध्ये सहभागी होऊन आपले खंडोबा म्हाळसाकांताचे आशीर्वाद घ्यावे ही या ठिकाणी मी विनंती करतो. एकोट एकोट जय मल्हार.